मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतचे माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे यांनी 27 लाख रुपयांचा घोटाळा केलाय. तसेच वर्ष 2018 ते 2023 या कालावधीत आंबवणे ग्रामपंचायतीसाठी 15% मागासवर्गीयांसाठी उपलब्ध असलेल्या निधीमध्ये जवळपास 1,26,40,627 रुपये, 5% अपंग निधीमध्ये 20,57,137 रुपये आणि गावातील कॉन्क्रीट रोडमध्ये 5,46,82,542 रुपयांची तफावत उघडपणे दिसून येते. त्यामुळे घोटाळेबाज सरपंच कराळे यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करून त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, अशी मागणी आंबवणे ग्रामपंचायतचे उपसरपंच निलेश लक्ष्मण मेंगडे, माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य सुनील हुंडारे, ज्ञानेश्वर लोकरे, कोमल फाटक, अक्षरा दळवी आणि मेघा नेवासकर यांनी पत्रकार परिषदेत केली.
असू शकतं सर, राजकीय वाढत असतं त्या ज्या अर्थी तो जर आता ते सर आम्हाला नाही माहिती सर, तो कोणत्या पक्षाचा असतो.
आता कोण सांगा, आता सांगा.
अहो सर, माझं म्हणणं एवढंच आहे की तो आकाराचा भोकाला आताच तुम्ही गप केला तर बरं आहे, नाही तर हा पुढे मोठा भोका होईल.
मग तेच आम्ही विचारतो की आता कोण?
मॅडम, सरपंच हा कोणत्या पक्षाचा नसतो. ऍक्च्युली तो आम्ही जरी सदस्य झालो तरी आम्हाला कोणता असं हे नाहीये की पक्ष हे नाहीये, म्हणजे आम्ही आमचं स्वतंत्र हे करू शकतो. म्हणजे आम्ही काय असं पक्षात नाही जाऊ शकत की असं, म्हणजे हे नाही, पक्षाच्या चिन्हावर ग्रामपंचायत निवडणुका नाही लढत जात. त्यामुळे कोणत्या पक्षाचं हे आम्ही नाही सांगत. तो काय सगळीकडे जाईल, मी तुमचाच आहे, मी तुमचाच आहे वाचण्यासाठी म्हणणार.
27 लाखाचा मलिदा झाला.
सर, आता आम्ही सांगू शकतो.
27 लाखाचा मलिदा झाला तर त्याच्या मागे कोणतरी आता असणार, नाव सांगा मला.
आता सर, त्याच्या मागे जर हे सगळ्या आकांना जर पकडले ना तुम्ही, म्हणजे आता ते कॉन्ट्रॅक्टर वगैरे, तर ते त्यांची नावं सांगणार ना कोण वाचवत होतं. सर, ऍक्च्युली हे काय झालं, गेल्या 5 वर्षामध्ये जे कारभार चालू होता ना, त्यामुळे त्यांनी असा फायदा घेतला. म्हणजे जी जर मी तुम्हाला सांगतो, काही शासकीय हे असतील ते पण यावर बळी असू शकतात. म्हणजे.
नाही, एखादा नाही नाही, आमदार एखादा आमदार पाठीमागे. एखादा.